देव तेळी आला, गोडे गोड जीव झाला, साधला हा पर्व काळ गेला अंतरी जांभळ, पाप पुण्य गेले एका स्नानेची खुंटले, तुका म्हणे वाणी शुद्ध जनार्दन जनी. काय अण्णा, सहजच तेवीस तारीख काढली, अनायास अनायास तेवीस तारीख काढली. आणि आपल्याला आज कुठलं स्नान घडलं? अमावस्याचं, चक्रतीर्थाचं. मनातही नव्हतं. अनायास याला म्हणतात पर्वकाळ, याला म्हणतात पर्वणिमा. काहीतरी पुण्य सहज होणं म्हणजे आपल्या प्रारब्धातलं पुण्य उदयाला आलं असं समजावं महाराज. आज स्नान घडलं अमावस्याचं, कुठून पार येत होते आणि आपण सहज आलो. नाही हो नाही हो करता करता तेवीस तारीख ठरवली, त्याचे एवढे फायदे झाले अण्णा. कुंभातली पर्वणी सापडली. आणि आजही अमावस्याचं स्नान चक्रतीर्थामध्ये घडलं. तुम्ही सर्व आपण विद्वान असल्या कारणामुळे महाराज, समजदार असल्या कारणामुळे हे सर्वांना योग घडून आला महाराज. आज आपल्या या श्रीमद भागवत कथेतला द्वितीय दिवस आहे. काल आपण कथा ऐकली महाराज, गोकर्ण उपाख्यान. एक एकाच पित्याचे संतान होते दोघेही, पण एक देव बनला आणि एक दानव बनला महाराज. देव बनायचंय की दानव बनायचं हे आपल्या हातात आहे महाराज. दोन रस्ते जीवनामध्ये, दोन रस्ते, एक स्वर्गाला जायचा आणि एक नरकाला जायचा. आपण शोधायचा कुठल्या मार्गी जायचं. गलत संगत, वाईट संगत महाराज या जीवाला नरकाला घेऊन जाते आणि योग्य संगत या जीवाला स्वर्गाला घेऊन जाते महाराज. मी नेहमी सांगत असते, आपल्याला ऐकायलाही मिळेल, जीवनातली पंगत चुकली तर चालेल, जास्तीत जास्त उपाशी राहता एक वेळेचं, पण संगत जर चुकली, संगत जर हुकली महाराज तर आयुष्य बिघडतं, बरबाद होतं.
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी.
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी.
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी।
हरि सुमरने में लाग रे, तेरी अच्छी बनेगी।
हरि बोल.
संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी।
संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
ओ ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई.
ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई.
हरि सुमरने में लाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी, तेरी अच्छी बनेगी, तेरी बिगड़ी बनेगी.
संतन के संग लाग रे तेरी. चांगली संगत असल्यामुळे, चांगली संगत मिळाल्यामुळे आपण इथे पोहोचलो, बरोबर आहे ना? म्हणून काय म्हणतात, आयुष्यातला जोडीदार असो या मित्र असो, योग्य चुनावा. एक देव बनला आणि एक दानव बनला महाराज. परिणाम संगतीचा, संस्काराचा झाला. गोकर्णजी महाराजांनी भागवत कथा सांगितली आणि धुंदुकार्याचा महाराज उद्धार केला. अशी ही परम पावनी पापनाशिनी कथा आहे महाराज, जी कुठे जिचा उगम झाला म्हटले या स्थानावर नैमिषारण्याच्या. आज आपण पाहिलं असेल सर्वांनी स्थान. अठरा पुराणाची निर्मिती व्यासांनी इथे बसून केली महाराज. आणि सूतजीने कथा सांगितली, गुरुदेवांनी ग्रंथाची निर्मिती केली, सूतजीने शौनक ऋषीला सांगितले. असं पुराण महाराज. काय म्हणतात, जीवनामध्ये कितीही तीर्थ केले तरी पण जर नैमिषारण्यात आलो नाही, या नैमिषारण्य तीर्थ केलं नाही, तर बाकीचे तीर्थ करून काही उपयोग होत नाही महाराज. का संताची परम पावन भूमी आहे महाराज, महात्म्यांची. देवाला तेच आवडतात जे साधू संतांची सेवा करतात. मी कालच बोललो, अशी कथा काल आपण ऐकली. पुढे सूतजी शौनक ऋषीला कथा सांगतात महाराज. महर्षी व्यासांचा असंतोष प्रथम सांगतात महाराज. व्यास कोण होते? व्यास जी महाराज कोण होते? व्यासांचं एक नाव सुद्धा आहे महाराज, कृष्ण द्वैपायन. व्यासांचं कधी नाव होतं? ज्या वेळेला ग्रंथाचं लिखाण केलं नव्हतं, शास्त्रपुराणाचं लिखाण केलं नव्हतं, त्याच्या आधी व्यासांचं एक नाव होतं कृष्ण द्वैपायन. आणि ज्या वेळेला शास्त्र महापुराणाची रचना केली व्यासांनी, त्यावेळेला व्यास भगवान हे नाव पडलं महाराज.
म्हटले हे व्यास कोण होते? शुकदेव स्वामींचा परिचय तर सर्वांना माहिती आहे. म्हटले त्यांनी जन्मताच वनाचा रस्ता पकडला. मागे व्यासजी अरे थांब शुका थांब शुका करत करत म्हणतात महाराज, कन्या स्नान करत होत्या तलावामध्ये. स्नान करत असले असताना महाराज त्या कन्येनं शुकदेव स्वामींना पाहून वस्त्र परिधान नाही केले, पण ज्या वेळेला सत्तर ऐंशी वर्षाचे बुढे व्यास जवळ आले, त्या कन्येनी वस्त्र परिधान केले व्यासांना पाहून. व्यासांना आश्चर्य वाटलं, महाराज काय घोर कलियुग आला म्हणे, माझा तरणा ताठा मुलगा पुत्र समोर गेला, त्याला पाहून या कन्येने वस्त्र परिधान केले नाही आणि मी सत्तर ऐंशी वर्षाचा म्हातारा मला पाहून वस्त्र परिधान केले. व्यासांनी विचारलं महाराज त्या कन्येला, म्हणतात हा भेदभाव का केला तुम्ही? त्यावेळेला त्या बोलू लागल्या, महाराज जो तुमचा पुत्र समोर गेला ना त्याला स्त्री आणि पुरुषाविषयी किंचित सुद्धा ज्ञान नाही, म्हणून आम्हाला त्यांच्याविषयी लज्जा नाही वाटली, पण हा भेद तुमच्या नजरेमध्ये होता म्हणून आम्ही वस्त्र परिधान केले. तेच व्यास म्हटले कोण होते? म्हणतात महाराज ब्रह्माचे पुत्र वशिष्ठ, वशिष्ठांचे पुत्र शक्ती, शक्तीचे पुत्र व्यास, शक्तीचे पुत्र पराशर आणि पराशरांचे मुनी व्यास. असे महाराज परंपरा आहे. ज्या वेळेला व्यासांचा जन्म झाला त्यावेळेला म्हणतात महाराज सत्यव्रती माता हात जोडले व्यासजीने आणि व्यास वनाला निघाले. महाराज सत्यव्रती माता बोलू लागली, बेटा तू तर मला एकुलता एक आहे आणि तू जर सोडून जाशील तर मला आश्रय कुणाचा आहे? त्यावेळेला महाराज व्यासांनी सत्यव्रती मातेला बोलायला सुरुवात केली, मा माझा जन्म केवळ फक्त तुझ्यासाठी नाही झालेला, माझा जन्म झालेला आहे धर्म कार्यासाठी, ग्रंथाचं विश्लेषण, ग्रंथाचं उगम करण्यासाठी, उत्पत्ती करण्यासाठी माझा जन्म झालेला आहे, शास्त्र पुराणात लिहिण्यासाठी माझा अवतार झालेला आहे. ज्या ज्या वेळेला मला तू बोलवशील त्या त्या वेळेला मी तुझ्या जवळ येईल. म्हणतात व्यासांनी महाराज हात जोडले सत्यवतीला आणि सरस्वती नदीच्या साम्यप्रास नावाच्या ठिकाणावर महाराज व्यास आले. शांत बसा. अनेक महापुराणाची महाराज निर्मिती केली व्यासांनी. किती? काही संत असे सांगतात सतरा, चार वेद, सहा शास्त्र.
बरोबर आहे ना? चार वेद, महाभारतासारख्या ग्रंथाची सुद्धा महाराज निर्मिती केली होती, ज्याच्यामध्ये म्हणतात चोपन्न हजार श्लोक आहेत महाभारतामध्ये. महाभारतासारख्या ग्रंथाची सुद्धा निर्मिती केली, सतरा पुराण लिहिले, पण व्यासांना महाराज मन, व्यासांच्या मनामध्ये शांतता लाभत नव्हती. मनाला समाधीमध्ये बसायचे पण समाधी लागत नव्हती. कुठेतरी मी चुकतोय असं व्यासांना वाटत होतं महाराज. समाधीमध्ये लक्षात घ्या महाराज, जर परमार्थ करून जर तुमच्या मनाला समाधान मिळत नसेल तर समजावं आपण कुठेतरी चुकतो, काहीतरी कमतरता बाकी. परमार्थ करून समाधान मिळत नसेल तर चूक शोधावी महाराज आणि अशा संत महात्म्यांना सांगावी आपली चूक, माझं कुठे चुकतंय, माझा उद्धार कसा होईल, संत महात्म्यांना विचारावा महाराज. व्यासजी महाराज चिंताग्रस्त होते आपल्या आश्रमामध्ये. चिंतातूर असताना व्यासांच्या आश्रमामध्ये म्हणतात नारदजी महाराजांचं आगमन झालं. नारदजी महाराज आले. श्रीमन्ना
नारायण श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
हरि बोल,
श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
लक्ष्मी नारायण नारायण नारायण
लक्ष्मी नारायण नारायण नारायण.
हरि ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा.
ओम नमो नारायण, हरि ओम नमो नारायण, ओम नमो नारायण.
श्रीमन्नारायण नारायण हरि हरे.
श्रीमन्नारायण नारायण हरे हरे.
तेरी लीला, तेरी लीला, तेरी लीला सबसे न्यारी न्यारी, तेरी लीला सबसे न्यारी न्यारी.
हरि बोल.
हरी हरी श्रीमन्नारायण नारायण हरी हरी नारायण
नारायण नारायण हरे हरे.
श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण
नारायण श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण नारायण हरे हरे.
नारायण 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 नारायण.
नारदजी महाराजांचं आगमन झालं व्यासांच्या आश्रमामध्ये. जे चिंताग्रस्त होते महाराज, विचारामध्ये बसायचे व्यास, समाधीमध्ये बसले तर समाधी लागत नव्हती. माझ्याकडून काहीतरी राहिलंय, कुठंतरी मी चुकलो असं व्यास मनामध्ये म्हणायचे. नारदजी आले महाराज, नारदजीचा सत्कार केला सुंदर प्रकारे व्यासांनी. महाराज माझ्या मनाला समाधान शांतता मिळत नाही, असं वाटतंय माझ्याकडून काहीतरी राहिलंय, बाकी शिल्लक राहिले माझ्याकडून काहीतरी. त्यावेळेला नारदजी बोलले महाराज व्यासांना, व्यासजी महाराज एवढे शास्त्र लिहिले, पुराण लिहिले, महाभारतासारख्या ग्रंथाची तुम्ही निर्मिती केली, पण एक पुराण लिहायचं बाकी ठेवलं, ज्याचं नाव आहे श्रीमद भागवत महापुराण. ज्या पुराणामध्ये भगवान श्रीकृष्णाने अनेक प्रकारच्या लीला केलेल्या आहेत, भगवान श्रीकृष्णाच्या कथेचं वर्णन आहे, तेच पुराण तुम्ही पाठीमागे लिहायचं ठेवले, म्हणून तुमच्या मनाला समाधान मिळायना. महाराज तुम्ही तेवढं पुराण लिहून काढा. म्हणतात महाराज, व्यासजी नारदजीला म्हटले, नारदजी आता माझं वय राहिलं नाही, आता मी लिहू शकत नाही. म्हटले असं म्हणू नका, माझं वय राहिलं नाही. संताच्या शब्दावर विश्वास ठेवा, संत कृपा काय करू शकत नाही, हं? काय करू शकत नाही महाराज. संत कृपा झाली इमारत फळा आली, अथवा कृपा कटाक्ष निहाळिले आपुल्या पदी बैसविले. गावबाचंच उदाहरण आहे ना तुमच्या गावचे पैठणकर. पुरणपोळी खायला आलेले गावबा महाराजांनी काही खायचं नुसतं झोपायचं, खायचं नुसतं झोपायचं. आणि काही सांगतात ना झोपताना सुद्धा नाथांचं चिंतन करत करत झोपत होती महाराज. गुरुवर संतावर श्रद्धा असावी. काय म्हणतात, भावार्थ रामायण जे नाथांनी लिहिलं, जे राहिलं होतं, नाथांचं प्राण प्रयाणाची वेळ जवळ आली महाराज, त्यावेळेला गावबाने राहिलेलं भावार्थ रामायण अर्ध लिहून काढलं. आधी आधी तर काहीच येत नव्हतं, पण गुरुकृपा काही करू शकत नाही महाराज, संत कृपा काही करू शकत नाही. कृपा कटाक्ष न्याहाळीले आपुल्या पदी बैसविले, हा संताचा अधिकार असतो महाराज. नव्हे हा सामान्य महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मूर्ती ठेवी, असा अधिकार असतो महाराज. काय म्हणतात तुम्ही, म्हणतात तुकाराम चरित्र सांगतात का भागवत कथा सांगतात?
असं चरित्र आहे महाराज, संतांचं चरित्रच असे. नारदजी महाराज म्हटले, संतांच्या शब्दावर विश्वास ठेवा, तुमचे भागवत महापुराण पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. मी माझ्या तुम्हाला पूर्वजन्माची कथा सांगतो, ऐका म्हणे. ज्या गावामध्ये मी लहानपणापासून राहायचो, माझी आई धुणं भांडे करायचे काम करायची महाराज एका राजाच्या घरी. आणि माझे वडील तर मला आठवत सुद्धा नव्हते, माझे पिता केव्हा गेलेत, केव्हा मृत्यू झाला. माझी आई दास्यत्वाचं काम करायची, मी लहान होतो. ज्या गावामध्ये आम्ही राहायचो असं सांगितले महाराज, कान्यकुब्ज नगरामध्ये द्रुमिल नावाच्या गोपाच्या घरी नारदजीचा जन्म झाला होता. ज्या वेळेला माझी आई धुणं भांडे काम करायची महाराज, आमचा उदरनिर्वाह त्याच्यावर व्हायचा. ज्या गावामध्ये आम्ही राहत होतो त्या गावामध्ये एकदा एकदा चातुर्मासासाठी संत मंडळी आली महाराज. आणि संत मंडळी आली चातुर्मासासाठी. त्या